नमस्कार शेतकरी बांधवांनो, khandesh TV nine channel मध्ये मी विजय शिरसाट तुमचं मनापासून स्वागत करतो. आजची तारीख आहे पंधरा जून, वार रविवार. तुम्हाला आपण चोपडाचा माळवी बैल बाजार दाखवतोय. तालुका चोपडा, जिल्हा जळगावचा बाजार आहे. दर रविवारी हा बाजार भरत असतो. या बाजारामध्ये माळवी, शेरी, गावरान, नेमाडी, नागोरी अशा जातीच्या बैलजोड्या बाजारामध्ये आलेल्या असतात. खूप मोठा असा बाजार आहे, तालुक्याचा बाजार आहे. तर व्हिडिओ पूर्ण बघा. चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा. बाजार वगैरे बघा, फुल असा बाजार वगैरे भरलेला आहे. आपण तुम्हाला शेतकऱ्याच्या पण जोड्या आजच्या व्हिडिओमध्ये दाखवणार आहोत आणि व्यापाऱ्यांच्या पण जोड्या दाखवणार आहोत. तर चला मग व्हिडिओला सुरुवात करूया. नमस्कार बंडी भाऊ, काय एकच जोड आहे का आज आपल्याकडे?
नमस्कार. हा, एकच जोडी आणले.
एक जोड आहे. ही दाताला कशी जोडी?
जाते.
एक कर दाती. चालू सर्व कामाला.
पूर्ण कामाला.
काय किंमत वगैरे या जोडीची?
यांची एक पंधरा सांगतो याची.
एक पंधरा सांगायला आहे. आपल्याकडून पूर्ण गॅरंटी राहील.
पूर्ण गॅरंटी.
व्यवहारात शंभर टक्के कमी जास्त होईल.
हो, कमी.
तर बघा मित्रांनो, जोड वगैरे बघा.
चॅनल तर वगैरे आले पंच्याण्णव हजारचे देऊन दे.
चॅनल तर्फे आले तर पंच्याण्णव हजारला आपल्याला जोड द्यायची, आपल्याकडून पूर्ण गॅरंटी राहील.
हो, पूर्ण गॅरंटी.
तर बघा मित्रांनो, जोड वगैरे बघा, कामाची पूर्ण गॅरंटी राहील, शेती कामाची. चॅनल तर्फे घेतली तुम्ही तर पंच्याण्णव हजार रुपयाला जोड तुम्हाला मिळणार आहे. एक लाख पंधरा हजार सांगायची किंमत आहे जोडीची. तुम्हाला आपण त्यांचा नंबर वगैरे देणार आहोत.
लेवल किलो आले.
आताचा जो टाइम आहे मित्रांनो, जर तुमचे पाच दहा हजार गेले तर चालतील, पण खात्रीची जोड कधी खरेदी करा तुम्ही. आणि तुम्हाला व्यापाऱ्यांकडेच मिळणार आहे. आप हे बघा, नंबर कोणाचा देत आहे?
हां, त्र्याण्णव झिरो नऊ एकोणसाठ चौऱ्याहत्तर सव्वीस.
हा बोला. त्र्याण्णव का?
त्र्याण्णव झिरो नऊ एकोणसाठ चौऱ्याहत्तर सव्वीस.
हम्म
दीपेश धनगर.
दीपेश धनगर. तर बघा मित्रांनो, गॅरंटी पूर्ण राहील जोडीची. जर तुम्हाला जोड खरेदी करायचा असेल नक्कीच संपर्क करा, मोठी जोडी आहे. तर मित्रांनो, आपले तावशीचे व्यापारी आहेत, त्यांच्याकडे आज तीन बैल आहेत. नमस्कार अमोल भाऊ.
हा, बोला दादा.
तीन बैल आहे का आज आपल्याकडं?
हा, तीन बैल आहे, चार चार दात हे, सगळ्या कामाची गॅरंटी त्यांना.
हे चार चार जाती सर्व कामाला चालू आहे का?
हो, सगळ्या कामाची गॅरंटी.
बरं बरं. काय सांगायला किंमत वगैरे यांची?
नमस्कार. यांची पाच हजार सांगते दादा.
पासष्ट हजार सांगायला आहे.
हो, सांगायला पासष्ट आहे, देवाला कमी जास्त होऊन जाईल.
तर बघा मित्रांनो, पासष्ट हजार रुपये सांगायची किंमत आहे. जोड वगैरे बघा, चार चार जाती आहे, चालू आहे सर्व कामाला. बैलगाडी वखरची गॅरंटी राहील. बैल वगैरे बघू शकता तुम्ही. व्यवहारात कमी जास्त शंभर टक्के होणार आहे, फक्त सांगायची किंमत वगैरे. आणि याची किती आहे?
हो, सहा ते दादा, सगळ्या कामाची गॅरंटी याची बी.
हा सहा दाती, सगळ्या कामाची गॅरंटी आहे.
हो, सहा दहा ते सगळ्या कामाला गॅरंटी आहे.
याची किती सांगायला?
हा, याची एक्केचाळीस सांगायला आहे, कमी जास्त होऊन जाईल.
एक्केचाळीस सांगायला आहे, कमी जास्त होईल.
हो,
सहा दाती, ही जोडी चार दाती.
सहा दहा ते.
बरं बरं.
तर जोडवर आहे सहा दाती, ही जोड चार दाती. व्यवहारात कमी जास्त होईल, कामाची पूर्ण गॅरंटी राहील. तुम्हाला आपण त्याचा नंबर वगैरे देतो.
मार्क्या पैशाची सगळी गॅरंटी देऊ आपण सगळे.
मार्के पैशाची गॅरंटी राहील का? बरं, तुमचा नंबर बोला.
नव्वद एकवीस ऐंशी शेहेचाळीस वीस.
बरं, आपल्याकडून कामाची गॅरंटी राहील.
सगळे राहिला.
हम्म. तर बाजार वगैरे बघू शकता मित्रांनो, फुल असा बाजार भरला, कारण मागची जी बाजार होती ती दोन बाजार बंद होती. तर बाजार वगैरे बघा, एकच नंबर आजचा असा बाजार भरलेला आहे. तर आजच्या व्हिडिओमध्ये आपण तुम्हाला शेतकऱ्याच्या पण जोड्या दाखवण्याचा प्रयत्न करणार आहोत आणि व्यापाऱ्यांच्या पण. आता ही जोड वगैरे बघा, याची तुम्हाला किंमत वगैरे सांगणार आहोत. जास्तीत जास्त आपण इथं नंबर वगैरे घेणार नाही, पण तुम्हाला जोडींची किमती वगैरे काय रेट वगैरे चालू आहे सध्याचे बाजारभाव कशी आहेत ते तुम्हाला आपण व्हिडिओच्या माध्यमातून सांगणार आहोत. हे बघा, इकडे एक जोडी आहे. क्या कीमत है बाबा जोड़ी की?
नऊ हजार.
नव्वद हजार. दांत में कैसे है?
पूरे हो गए अभी.
पूरे हो गए. चालू सब काम में?
सब काम में.
सब काम में चालू आहे. तर बघा मित्रांनो, सर्व कामाला चालू आहे जोड. नव्वद हजार रुपये सांगायची किंमत आहे. हा, शेतकरी का? बरं, तर बघा चालू चालू अवताचे बैल आहे, शेतकरी आहेत. कोण गावचे बाबा तुम्ही? कुतकाची का? बरं, किंमत वगैरे जोडची
जोडीचे पंच्याऐंशी.
पंच्याऐंशी सांगायला आहे. पूर्ण कर करदाती का? करदाती.
पट्या पड्या मार्केटचे मला.
मार्के पैशाचे मालक आहेत. बरं, कुठले तुम्ही?
चोपडा.
मोबाईल नंबर आहे तुमच्याकडं? बोला.
चौऱ्याऐंशी एकोणसाठ पंच्याहत्तर सत्याऐंशी सदोतीस.
हां, बरं, काही व्यापार आहे का शेतकरी?
व्यापारी.
व्यापारी. नेहमी जोड्या राहतात का आपल्याकडे?
नेहमी जोडे.
तर बघा मित्रांनो, नेहमी जोड्या राहतात त्यांच्याकडं. जोडीची किंमत वगैरे सांगितलेली आहे. जर तुम्हाला जोड खरेदी करायची असेल तर नक्कीच संपर्क करा. आता इकडे शेतकरी जोडी दिसते. कोणाची जोडी तुमची का?
हो.
काय किंमत वगैरे बाबा या जोडीची?
त्या जोडीची पंच्याण्णव हजार.
पंच्याण्णव हजार सांगायला आहे. तर बघा मित्रांनो, शेतकरीची जोडी आहे, पंच्याण्णव हजार रुपये जोडीची सांगायची किंमत आहे. बघा, शेतकऱ्याच्या पण जोड्या बाजारामध्ये आलेल्या असतात. जास्त करून बाजारामध्ये छोटे व्यापारी असतात, एक दोन एक दोन जोडी आणणारे. गॅरंटीची जोडी आहे शेतकरीची. हे बघा, आता नंबर वगैरे कसं आहे मित्रांनो, सर्वांकडे पाठ नसतो, त्यामुळे आपण नंबर वगैरे घेत नाही. पण तुम्हाला जोड्या कशी आलेल्या आहे, कशा क्वालिटीच्या आहे ते आपण तुम्हाला दाखवण्याचा प्रयत्न करणार आहोत. आता इकडे एक सिंगल बैल आहे मित्रांनो, याची पण तुम्हाला किंमत आपण सांगणार आहोत. किंमत किती? किंमत पस्तीस हजार. तर बघा मित्रांनो, सिंगल आहे, एकच बैल आहे, पस्तीस हजार रुपये सांगायची किंमत आहे. व्यवहारात कमी जास्त होईल. आपण तुम्हाला शेतकरीच्या जोड्या वगैरे दाखवतोय.
इकडे एक जोडी. भाऊ काय किंमत आहे जोडीची?
नव्वद आहे.
नव्वद हजार रुपये का? शेतकरी का भाऊ आपण?
हा, शेतकरी.
तर बघा मित्रांनो, शेतकरीची जोडी आहे, नव्वद हजार रुपये सांगायची किंमत आहे. दाताला किती?
हा साधा ते अपूर्ण होता.
इकडचा साधा ती आता करदाती इकडचा. कामाची गॅरंटी राहील आपल्याकडून. चालू सर्व कामाला?
सगळ्या कामाला चालू.
कुठले तुम्ही?
गुमावल.
मोबाईल नंबर आहे का तुमच्याकडं?
हो.
बोला बरं.
नव्याण्णव एकवीस अठ्ठ्याहत्तर तीस एकोणऐंशी.
आपल्याकडून गॅरंटी राहील कामाची?
गॅरंटी राहील.
हां हां बरं बरं बरं.
व्यवहारात कमी जास्त होऊन जाईल.
तर बघा मित्रांनो, व्यवहारात कमी जास्त होईल. एक करदाती एक साधाती गुमावलचे राहणार आहेत ते. शेतकरीची जोड आहे, गॅरंटी राहील पूर्ण. जर तुम्हाला जोड खरेदी करायची असेल तर नक्की संपर्क करा, खात्रीची जोडी आहे. तर बघा मित्रांनो, आता जोड वगैरे बघा, ऐंशी हजार रुपये जोडीची सांगायची किंमत आहे. शेतकरी जोडी आहे. आजच्या बाजारामध्ये बऱ्याच शेतकऱ्यांच्या जोड्या वगैरे आलेल्या आहे. तर परत एक जोड येते. व्यवहारात कमी जास्त होईल. शेतकरीचे जेवढेही जोडे असतात मित्रांनो, ते सर्व कामाला चालू असतात. साठ हजार किंमत आहे. शेतकरी कुठले?
शेतकरी. अडावद.
अडावतचे. तर बघा मित्रांनो, साठ हजार रुपये सांगायची किंमत आहे. अडावतचे राहणार आहेत. शेतकरीची जोडी आहे, कामाची गॅरंटी राहील. तुम्हाला आपण जास्तीत जास्त आज शेतकऱ्यांचे बैल दाखवतोय. नंबर आहे का हो तुमच्याकडं? बोला बरं.
त्र्याण्णव पंचवीस तेहतीस चौऱ्याहत्तर अठ्ठावन्न.
झुपून देणार का? गॅरंटी राहील ना? बरं बरं. तर बघा मित्रांनो, गॅरंटी राहणार आहे. जर तुम्हाला जोड खरेदी करायचा असेल तर नक्की संपर्क वगैरे तुम्ही करू शकता. आपण तसं तुम्हाला नंबर वगैरे दिलेला आहे. तर मित्रांनो, तुम्हाला आज आता आपण बरेच शेतकऱ्यांच्या जोड्या दाखवलेल्या आहे. जर तुम्हाला आजचा व्हिडिओ वगैरे आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा. चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. आता एवढा फुलपासा बाजार भरलेला आहे मित्रांनो आजचा, कारण मागचे जे बाजार होते ते बाजार होते बंद, त्यामुळं बरेच शेतकऱ्यांना जोड्या विकायच्या होत्या. तर आज बरेच जास्त करून भरपूर शेतकरी आलेले आहे. जर तुम्हाला आजचा व्हिडिओ आवडला तर व्हिडिओला नक्की लाईक करा आणि आपल्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. आता हे बघा मित्रांनो, जोड बघा ही. किंमत किती भैया?
एक लाख वीस हजार.
एक लाख वीस हजार रुपये. तर बघा मित्रांनो, एक लाख वीस हजार रुपये जोडची किंमत आहे. जोड वगैरे बघा, व्यवहारात कमी जास्त होऊन जातं, सांगायची किंमत आहे.